Ahmedabad विमान दुर्घटनेतील महाराष्ट्रातील तब्बल पंधराहून अधिक लोकांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. धक्कादायक बाब म्हणजे विमानाचे पायलट, को पायलट आणि क्रू मेंबर्सपैकी बहुतेक जण मुंबई आणि महाराष्ट्रातीलच होते. या दुर्घटनेमुळे महाराष्ट्रावर कशी शोककळा पसरली पाहूयात या स्पेशल रिपोर्टच्या माध्यमातून.
अहमदाबादवरून लंडनला निघालेल्या एअर इंडियाच्या विमानाचे मुख्य कॅप्टन सुमित सभरवाल तब्बल आठ हजार दोनशे तासांच्या उड्डाणाचा प्रदीर्घ अनुभव असलेले पायलट. मुंबईतल्या पवई परिसरात आपल्या अठ्ठ्याऐंशी वर्षांच्या वडिलांसह ते राहत होते. तीन दिवसांपूर्वीच त्यांनी आपले वडील पुष्पराज सभरवाल यांच्याशी फोनवरून संवाद साधला. बाबा, आता मला तुमची सेवा करायची आहे, अशी इच्छा त्यांनी बोलून दाखवली. मात्र त्यांची ही अखेरची इच्छा पूर्ण होऊ शकली नाही.
सुमित हा त्यांच्या आईवडिलांना एक एकटा मुलगा आहे आणि एक बहीण आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून सुमितने ही नोकरी जॉईन केलेली आहे. एवढ्या वर्षाचा प्रदीर्घ अनुभव आहे. एक तासापूर्वीच अपघात होण्याच्या पूर्वीच वडिलांशी बोलला आणि जिकडे जाणार होता तिकडे पोचल्यानंतर मी फोन करतो असं सांगितलं. दोन ते तीन दिवसापूर्वीच घरी असताना सांगितलं की आता मी नोकरी सोडतो आणि तुमची सेवा करण्यासाठी थांबतो आहे, अशा पद्धतीने चर्चा झालेली होती. परंतु दुर्दैवी घटना, त्यांच्या हातून वडिलांचं उर्वरित सेवा घडणं नव्हतं.
अहमदाबाद दुर्घटनेमध्ये मृत्युमुखी पडलेले को पायलट क्लाइव्ह कुंदर ते मूळचे कर्नाटकमधले. त्यांचे वडील क्लिफर्ड कुंदर मुंबईला स्थायिक झाले. त्याचं अख्खं कुटुंब मुंबईतील कलिना भागात राहतं. ते कुर्ल्यातील युबीएम ख्रिस्त क्रांती चर्चचे सदस्य होते. अमेरिकेतील फ्लोरिडा इथं त्यांनी पायलट प्रशिक्षण घेतलं. एअर इंडियामध्ये को पायलट म्हणून ते जॉईन झाले. कुंदर यांना अकराशे तासांच्या उड्डाणाचा अनुभव होता. डोंबिवली पूर्वेला राहणारी सव्वीस वर्षांची क्रू मेंबर रोशनी सोनघरे, ती मूळची रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड तालुक्यातील बुरी गावची. रोशनीचे वडील राजेंद्र, आई शोभा आणि भाऊ विघ्नेश असे चौघ जण डोंबिवलीला राहत होते. क्रू मेंबर म्हणून ती एअर इंडियामध्ये कामाला होती. तिला एअर हॉस्टेस व्हायचं होतं, पण तिचं ते स्वप्न अधुरच राहिलं. अपर्णा महाडिक ही आणखी एक क्रू मेंबर, चिपळूणच्या धामेले गावातली. राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार सुनील तटकरे यांचे भाचे अमोल महाडिक यांची ती पत्नी. अमोल महाडिक हे देखील एअर इंडियामध्ये सेवारत आहेत. महाडिक दाम्पत्य मुंबईमध्ये राहत होतं.
अहमदाबादला घडलेल्या विमान दुर्घटनेने संपूर्ण देश हादरलाय. त्यातला एक क्रू मेंबर म्हणजे अपर्णा महाडिक या गोरेगावातच राहायच्या. गोरेगावच्या याच घराबाहेर आपण आता आहोत जिथं अपर्णा महाडिक राहायच्या. खऱ्या अर्थानं कालच्या घटनेने संपूर्ण देश हादरलाय. जेवढे एअर इंडियामध्ये प्रवासी होते त्यातून फक्त एक प्रवासी वाचलेत, पण बाकी सगळ्यांचा दुर्दैवी मृत्यू घोषित करण्यात आलाय. त्यात अपर्णा महाडिक होत्या.
मैथिली पाटील ही हवाई सुंदरी देखील विमान दुर्घटनेमध्ये मृत्युमुखी पडली. पनवेल तालुक्यातील न्हावा गावात ती राहत होती. आई, वडील, दोघी बहिणी आणि एकुलता एक भाऊ असं पंचकोणी कुटुंब. त्यात मैथिली सर्वात थोरली. न्हावा गावातील टी एस रहेमान शाळेत बारावीपर्यंतचं शिक्षण घेतलेल्या मैथिलीनं अगदी लहानपणापासूनच हवाई सुंदरी बनण्याचं स्वप्न उराशी बाळगलं होतं. घरची स्थिती हलाखीची, तरी सुद्धा एव्हिएशनचं शिक्षण पूर्ण करून ती एअर इंडियामध्ये कामाला लागली. बदलापूरच्या रावल कॉम्प्लेक्समध्ये राहणारे दीपक पाठक हे देखील विमान दुर्घटनेमध्ये मृत्युमुखी पडले. गेल्या अकरा वर्षापासून ते एअर इंडियामध्ये सेवारत होते. लंडनला उड्डाण करण्यापूर्वी दीपक यांनी आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर पोस्ट अपलोड केली होती. त्यांचं पार्थिव आणण्यासाठी कुटुंबीय विशेष विमानानं अहमदाबादला गेलेत. दीपकच्या मृत्यूमुळे दोघा बहिणींवर आणि कुटुंबावर आभाळ कोसळलाय.
एक दोन महिन्यापूर्वी माझी आणि त्याची भेट झाली होती आणि तो अत्यंत त्याचा स्वभाव म्हणजे सगळ्यांशी एकत्र मिळून मिसळून राहण्याचा स्वभाव, सगळ्यांना रिस्पेक्ट देण्याचा देणारा हा माणूस आणि स्वतःची ड्युटी चांगल्या प्रकारे पार पाडण्याचा तो नेहमी प्रयत्न करत होता. आणि त्याची अनेक स्वप्न होती. त्याच्या वडिलांनी सुद्धा सांगितलं की त्याची अनेक स्वप्न होती आणि आम्ही भेटल्यानंतर त्याला एकच विचार, बाबा कुठे फिरला, काय फिरला, याच्याबद्दलच त्याची माहिती घ्यायची.
इरफान समीर शेख आणखी एक क्रू मेंबर, पिंपरी चिंचवडला राहणारा. त्याच्या मागे आई, वडील, भाऊ आणि आजी आजोबा असा परिवार. अहमदाबाद विमान अपघातामध्ये मुलुंडच्या श्रद्धा धवन यांचाही मृत्यू झाला. श्रद्धा धवन या गेली वीस वर्षांपासून एअर इंडियामध्ये नोकरी करत होत्या. साईनिता चक्रवर्ती एअर इंडियाच्या ड्रीमलायनर विमानातील दहा केबिन क्रू सदस्यांपैकी एक. पस्तीस वर्षांच्या चक्रवर्ती जुहू कोळीवाड्यात राहत होत्या. गो एअर सोबत काम केल्यानंतर त्यांनी नुकतीच एअर इंडिया जॉईन केली होती. मानेकजी कुपर शाळेत आणि नंतर मिठीबाई कॉलेजमध्ये त्यांनी शिक्षण घेतलं. शेजारी आणि मित्रपरिवारात पिंकी या नावानं त्या फेमस होत्या. Bureau report, Pudhari news.